आप्पा मला भूक लागली हो मला भूक लागली मला काहीतरी खायला द्या ना द्या ना आप्पा असं भुकेलेल्या आणि रडक्या स्वरात म्हणत रमेशचा मुलगा राहुल शेवटी पायपोटाशी घेऊन झोपी गेला भुकेपोटी राहुलशी झालेली ती अवस्था पाहून रमेशच्या डोळ्यात पाणी आलं त्याच अवस्थेत बाजूला बसलेल्या त्याच्या बायकोकडे त्याने एक नजर टाकली तिच्याही डोळ्यात पाणी तरडलेलं होतं शेवटी तिथून उठून जावं असा विचार करत तो घरातून बाहेर पडला काय करणार बिचारा रमेश एक गवंडी माणूस होता कुठेही चालू असलेल्या बांधकामाच्या ठिकाणी तो कामाला जात असे आणि रोजच्या मिळालेल्या कमाईवर तो घर भागवत असे पण सध्याच्या परिस्थितीमुळे त्याला कुठे कामही मिळत नव्हतं हो आणि कमाई तर होणं शक्यच नव्हतं त्याच्या घरचं सगळंच धान्य संपलं होतं शेवटी काहीतरी केलंच पाहिजे असा विचार करत डोळ्यांच्या कळ्यावरचं पाणी पुसत रमेश चालत चालत चौकाच्या चा जवळ आला चौकात पोलीस उभे होते अशा या कडक उन्हात निर्जन रस्त्यावर कोणीतरी एक माणूस चालत येतोय हे पोलिसांच्या लक्षात आलं रमेश चालत चालत चौकात आला पोलिसांनी त्याला अडवलं तितक्यात एक पोलीस समोर येत रमेशला म्हणाला काय रे का रस्त्याने फिरतोस लॉकडाऊन चालू आहे माहीत नाही का त्यावर रमेश खालवलेल्या स्वरात म्हणाला माहिती आहे साहेब माहिती असूनही रमेश रस्त्यावर फिरतोय हे ऐकताच तो पोलीस मात्र रागाला आला आणि त्याच्यावर चिडत म्हणाला काय रे माहिती असूनही फिरतोस बाहेर काही कामधंदा नाही का तुला चल जा घरी परत आणि हो लस घेतलीस का नसील घेतलीस तर जा जवळच्या शासकीय रुग्णालयात आणि घे पोलिसांचं हे बोलणं ऐकून रमेश लटकत हसत पोलिसांना म्हणाला घरी पोरगं रडत आहे साहेब भूक लागली त्याला पण काय करू आमच्या घरचं समजधान्य संपलाय भूक लागणार नाही असली कोणती लस आहे का साहेब असल तर सांगा आमासनी आम्ही समधे घेतो म्हणजे कोरोना जायच तोवर आम्हाला भूक लागणार नाही आणि तो तिथून निघून गेला त्याचं ते बोलणं ऐकून पोलिसाचे डोळे पानावले आणि त्याने त्याला परत बोलवलं त्याच्या घरचा पत्ता विचारून घेतला आणि पुढच्या दोन तासात त्याला महिनाभर लागेल एवढं धान्य त्याच्या घरी घेऊन गेला त्या पोलिसाने आणलेलं धान्य पाहून रमेशचे डोळे पानावले आणि हात जोडत त्याने पोलिसाचे आभार मानले पोलिसाने देखील राहुलच्या डोक्यावरून हात फिरवला आणि तेथून चालू लागला तेथून निघताना त्यांच्या चेहऱ्यावर एक वेगळाच आनंद होता एक वेगळंच समाधान त्याला जाणवत होतं आनंदाने गहीवरून तो मनोमन विचार करू लागला खरंच आपली उंजळ सुखाने भरलेली असताना ती सांडायच्या आत इतरांना त्यातला देता आलं तर त्याचा इतका समाधान आणि त्यातून मिळलेला आनंद हा कशातच मोजता येत नाही ही, ही कथा आवडल्या असल्यास लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करा धन्यवाद